Nashik Chhatrapati Sambhajinagar महामार्गावरील नैताळे येथील आराध्य दैवत श्री मतोबा महाराज हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे दैवत असल्याने श्री मतोबा महाराज यात्रा उत्सवास मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदरपासून पौर्णिमेला प्रारंभ झाला. कोणत्याही प्राण्यास अथवा मनुष्यास कुठलीही विंचू, साप, इंगळी चावली असेल तर श्री मतोबा महाराज यांच्या नावाने नुसता अंगारा लावला तरीही त्यांचा चावा घेतलेल्या ठिकाणची विषबाधा कमी होते अशी लाखो भाविकांची श्रद्धा आहे. या श्रद्धेपोटीच हजारो भाविक देवाला नवस करतात. हाच नवस फेडण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक नैताळे येथे येतात व मनोभावे दर्शन घेऊन देवाच्या चरणी लीन होतात. या यात्रा उत्सवात सहभागी होणारा प्रत्येक भाविक मैदा, तूप, साखर यापासून बनलेली जिलेबी प्रसाद म्हणून घेतात. यात्रा उत्सवात जीवनावश्यक वस्तूंची दुकाने तसेच भाविकांच्या मनोरंजनाचे गगनचुंबी पाळणे ही आले असतात. नैताळे येथे जिल्ह्यातील सर्वात मोठी बांबूची बाजारपेठ असल्याने त्याचबरोबर शेती अवजारे, लाकडी वस्तूंची दुकाने आणि साबुदाण्याची घाऊक विक्री यात्रा काळात होते. श्री मतोबांच्या रथाला बैलजोडी जुंपण्यासाठी परिसरातील शेतकरी बैलांना पोळ्याप्रमाणे सजवतात. तसेच यात्रेत सजवून रथाला जुंपतात. पारंपरिक कला असलेले कारागीर आपल्या वस्तू आणि साहित्यांची विक्री करण्यासाठी राज्यासह परराज्यातून येतात. त्याचबरोबर खेळण्या, खाद्यपदार्थ आणि लोखंडी वस्तू खरेदी विक्रीला चालना देणारी ही यात्रा आर्थिक उलाढालीची मोठे व्यासपीठ आहे. त्यामुळे नागरिक येथे नवसपूर्ती झाल्यानंतर खरेदीला मोठा प्रतिसाद देतात. मतोबा महाराजांचे मंदिर अत्याधुनिक करण्यात आलेले आहे. देवाची मूर्ती लक्षवेधी आहे. पण गाभारा आरसी महाल पद्धतीने सजवण्यात आलेला आहे. संपूर्ण काचेचे काम केलेलं संपूर्ण काचेचं काम केलेलं असल्याने मंदिर आणि गाभारा आरसे महाल पद्धतीने बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे दर्शनासाठी गेलेल्या भाविकांना चैतन्यदायी वातावरणाची अनुभूती येते. येथील प्रसाद म्हणून जिलबीची मोठी विक्री होत असल्याने जिलबी बनवणारे कारागीर जागोजागी ठिय्या मांडून गरमागरम जिलबीचे घाणे काढताना दिसतात. बच्चे कंपनीचे आकर्षक असलेली रहाट पाळणे, खेळणी, मौत का कुवा आणि इतर साहसी खेळ यात्रेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. पारंपरिक मनोरंजनाचे साधन आणि लोककला असलेल्या तमाशा कलावंतांना सलग पंधरा दिवस यात्रेमुळे येथे आपले फड टाकतात. त्यामुळे इतर कुठेही न दिसणारे दुर्मिळ तमाशा मतोबा महाराज यात्रेत आवर्जून पाहावयाला मिळतात. नोकरदार सुट्टीच्या दिवशी आवर्जून दर्शनाला येतात. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी भरपूर प्रमाणात गर्दी होते. चारही बाजूंनी रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागतात. मात्र श्री मतोबा महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीने दूरवरून येणाऱ्या प्रत्येक भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता येईल. यात्रेत लाईट, पाणी, आरोग्याच्या दृष्टीने तसेच भुरट्या चोरांपासून आवश्यक सर्व बाबींची काळजी ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच निफाड पोलिसांचा चोख बंदोबस्त असतो. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.